इसका भी निकाल ले, वो कैसा हम क्या है, हम कुछ भी लेके चलो, आप भी लेके भाग जाएंगे, हमारा क्या है।
आपण चला तिकडे.
दंगल झाल्याचं सांगितलं जात आहे, वस्तुस्थिती काय आहे?
ही सध्या शांतता आहे. आम्हाला जी माहिती मिळाली, आम्ही लगेच सगळे पूर्ण स्टाफ, धरणगावचा पूर्ण स्टाफ, पाळधी स्टाफ, RCP आम्ही पोहोचलो आहे. काही प्रकार झाला आहे.
काय घटना आहे नक्की?
काही दुकानं वगैरे फुटले आहेत. आम्ही आरोपींचा शोध घेतोय. माननीय SP साहेब आहेत, IDC साहेब आहेत, DYSP साहेब आहेत, आमचं पूर्ण स्टाफ आहे, RCP आहे. सध्या आता गावात शांतता आहे. आमचं बोलणं चालू आहे आणि ज्यांनी हे सगळं केलं आहे त्यांच्यावर सर्व गुन्हा दाखल होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
कशामुळे घडलेलं आहे सर हे? काय कारण आहे?
त्या संदर्भाने तपास चालू आहे. आम्ही सध्या जरा सध्या शांतता करतोय. आता या गावात पूर्ण शांतता झालेली आहे.
सर, प्राथमिक अंदाज काय घडलेलं आहे सर? काय, कशामुळे एवढं दगड काय घडलेलं आहे?
काय घडलंय नेमकं?
काय घडलं?
तोच तपास चालू आहे, कारण आम्ही सगळे आता पहिली शांतता करतोय सगळेजण. थोडं शांतता उद्या संपूर्ण माहिती मिळेल.
असं एक
काय घडलं नेमकं, काय घडलंय पण?
मी काय म्हणतोय?
दोन दुकानं जाळली का काय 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 नेमकं काय घडलंय?
इकडे एक चप्पलचं दुकान जळलं गेलंय.
हा हा
तिकडे एक दुकान फुटले टीव्हीचं आणि एक वेफर्सचं दुकान फुटलंय. तर संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला संपूर्ण माहिती कळवतो. आम्ही फक्त नाही, अजून ते एक आरोपी घेतला आहे ताब्यामध्ये. संपूर्ण माहिती घेऊन आपल्याला कळवतो. आम्हाला थोडा वेळ द्या.
मंत्री महोदयांच्या वाहनाचा धक्का लागल्यामुळे वाद झाला सगळं.
नाही, अजून तर तशी काही माहिती नाही आहे आणि आपल्याला माहिती मिळाली कळवतो मी. ठीक आहे, thank you.